हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर M H C E T L L B five इयर्सचा exam जे की तीस तारखेला होणार आहे तुमचा, त्याचे ॲडमिट कार्ड वगैरे नाही आलेले आहे. मी कालच एक व्हिडिओ टाकला होता त्या बाबतीत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकशे तीस मार्क तुम्हाला कसे मिळवायचे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण डिस्कस करणार आहोत. एकशे पन्नास मार्काचा तुमचा एक्झाम असतो, त्यापैकी एकशे तीस मार्क कसे पडावे तुम्हाला त्या बाबतच आपण डिस्कस करणार आहोत. आणि गव्हर्मेंट कॉलेजला किती मार्क लागतात तुम्हाला ॲडमिशन घे घ्यायस घेण्यासाठी, तर विद्यार्थी मित्रांनो हे सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. आणि तुमच्या मार्कमध्ये कशी वाढ होणार आहे हे मेन मुद्दा आहे आपला. तर एकशे तीस मार्क पडतात का, हे खरंच आहे का? तर आपण लास्ट इयरचा बघितलं कट ऑफ, तर एकशे एकोणतीस मार्क आहे लास्ट, म्हणजे एकशे एकोणतीस मार्क पडलेले आहे. तर हे मार्क पडतात, म्हणजे एकशे तीसपर्यंत तुम्ही जाऊ शकतात. तर दीडशे मार्काचा पेपर असतो आणि एकशे वीस प्लस तर तुम्हाला पडतातच. तर अशा प्रकारे हे लास्ट इयरचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे एकशे तीस एकशे एकोणतीसपर्यंत हे गेलेलं होतं, एकशे अठ्ठावीस, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस. तर अशा प्रकारे तुमचा लास्ट इयरचा हे रिझल्ट आहे, हाय रिझल्ट, हायेस्ट रिझल्ट. आणि हे जे स्टुडंट असतात हे जे स्टुडंट असतात यांनाच गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन भेटतो. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याकरताच आपण ग्लोबल ऑनलाईनवरती एक क्रॅश कोर्स ठेवलेला आहे फाईव्ह इयर्ससाठी. त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर भेटणार आहे, फुल सिलेबस नोट्स दिल्या जाणार आहे आणि प्लस त्यामध्ये मॉक टेस्ट पण अवेलेबल आहे, फिफ्टी प्लस मॉक टेस्ट आहे. आणि ह्यामुळेच तुमचा खरं तर तुमचा जे रिझल्ट आहे ते येतो, कारण की स्टडी तुमचा खूप झालेला असतो, स्टडी जे आहे तुमचा खूप झालेला असतो, बट तुमचा टाईमचा मॅनेजमेंट हे नसतो, टाईम मॅनेजमेंट नसतो. हे दीडशे मार्काचा पेपर असतो तुमचा आणि दोन तास तुम्हाला टाईम असतो. तर ह्या दोन तासातच तुम्हाला एकशे पन्नास जे आहे क्वेश्चन हे सोडवावं लागतात. हे आपण त्याचं सिलेबस वगैरे पण बघून घेऊया, बट तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की टाईम मॅनेजमेंट किती इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर आउट ऑफ क्वेश्चन सोडवले तरच शक्य आहे तुम्ही, म्हणजे एकशे पंच एकशे पन्नास तुम्ही क्वेश्चन सोडवले तरच शक्य आहे की तुम्ही एकशे तीस एकशे वीस मार्क तुम्हाला पडू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कसे पाडायचे, तुमचा टाईमचा मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यानंतर क्वेश्चन रीड वगैरे एक दोनदा तुम्ही क्वेश्चनला सगळं समजून घ्यायचं असतो, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचा स्टडी खूप असतो बट टाईमचं नियोजन नसल्यामुळे त्यांचे क्वेश्चन अटेम्प्ट होत नाही आणि ते म्हणजे त्यांना मार्कच भेटत नाही. ते जर दीडशे मार्क म्हणजे दीडशे क्वेश्चन आहे तुम्हाला, त्यापैकी तुमची तुमचे एकशे वीस एकशे तीसच जे क्वेश्चन आहे ते सॉल्व झाले आणि वरचे जे आहेत ती वीस तीस क्वेश्चन सुटले तुमचे, तर एकशे वीसपैकीच तुम्हाला मार्क पडतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो टाईमचं नियोजन होतं यामुळे, टेस्ट सिरीजमुळे. त्याच्यानंतर क्वेश्चन बँक पण आहे आपल्याकडे, मोस्ट रिपीटेड क्वेश्चन त्यामध्ये आहे. त्याच्यानंतर याची जी फीज आहे ते फक्त दोन हजार रुपये फीज आहे. तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्स कोर्सला लगेच जॉईन करू शकतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कोर्स आपण डिझाईन केलेला आहे आणि तुमचं वेळेचं नियोजन व्हावं त्यामुळे मॉक टेस्ट वगैरे पण आहे आपल्याकडे, ते तुम्ही देऊ शकतात आणि तुमच्या कोर म्हणजे तुमच्या मार्क्समध्ये डेफिनेटली वाढ होईल यामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो हे जे आहे याचा जे आहे सिलेबस हे आहे त्याचं, म्हणजे फाय इयर्स एक्झाम जे आहे त्याचं सिलेबस हे आहे. फर्स्ट जे आहे फर्स्ट युनिट असतं लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग, हे चाळीस मार्काला असतो. तर हे जे आहे थोडं मॅथमॅटिकलचा पण पार्ट असतो, याला प्रॅक्टिस लागते तुम्हाला. याचे पैकीचे पैकी पण मार्क पडतात तुम्हाला, बट याची प्रॅक्टिस लागते. तर अशा प्रकारे हे फर्स्ट युनिट असतो. त्याच्यानंतर general knowledge with current affair, हे तुम्ही स्टडी वगैरे चांगलं केलं तर याचे पण तुम्हाला थर्टी फाय प्लस इथे पडतातच. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लॉजिकल अँड ॲनालिटिकल रिझनिंग, हे तीस क्वेश्चन असतात चाळीस मार्काला. तर अशा प्रकारे यामध्ये पण थोडं मॅथ वगैरे असतो, म्हणजे लॉजिकचे क्वेश्चन असतात. तर अशा प्रकारे यामध्ये पण तुम्हाला प्रॅक्टिसच लागते. प्रॅक्टिस जेवढी प्रॅक्टिस करताना तुम्ही तेवढं तुम्ही परफेक्ट व्हाल. त्याच्यानंतर एक जे आहे तीस मार्काला इंग्लिश असतो, म्हणजे ग्रामर वगैरे जे आहे यामध्ये पण तुम्हाला स्टडी लागतो, खूप स्टडी लागतो. ग्रामर वगैरे जे बेसिक बेसिक कन्सेप्ट आहे ते तुम्हाला क्लिअर लागतात, यामध्ये पण तुम्हाला मार्क येतात. त्याच्यानंतर बेसिक मॅथ जे आहे दहा मार्काला असतो. तर मॅथ थोडं किचकट असतो, म्हणजे थोडं घुमून फिरून तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. तर हे क्वेश्चन तुम्ही लास्टला सोडवायचे असतात. मॅथचे जे क्वेश्चन आहे ते लास्टला सोडवायचे आणि जे बाकीचे जे क्वेश्चन आहे स्ट्रेट फॉरवर्ड, जसं की जनरल नॉलेज जे आहे, त्याच्यानंतर इंग्लिश जे आहे, हे साठ मार्क जे आहे ते लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर हे जे लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग जे आहे हे पण लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंगमध्ये पण स्ट्रेट फॉरवर्डच असतात, याला थोडा अभ्यास वगैरे लागतो तुम्हाला चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर यामध्ये थोडं प्रॅक्टिस यामध्येच लागते तुम्हाला लॉजिकल आणि ॲनालिटिकल रिझनिंगमध्ये. हे यामध्ये ह्यामध्ये पण लॉजिकचे क्वेश्चन असतात, मॅथमॅटिक्सचे थोडं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे जे आहे लॉजिकल आणि ॲनालिटिकल रिझनिंग आणि बेसिक मॅथ हे पन्नास मार्क हे लास्टला सोडवायचे असतात. त्याच्यानंतर हे जे शंभर मार्क आहे legal aptitude, legal reasoning, general knowledge, त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामर, हे तुम्ही पहिले सोडून घ्यायचं. मॅथचं जे आहे ते थोडं म्हणजे टाईमचा बरोबर तुम्ही वापर वापर केलं म्हणजे तुमच्या अकॉर्डिंग करा तुम्ही.
तर अशा प्रकारे एकशे वीस मिनिट मिनिट असतात तुम्हाला आणि एकशे पन्नास क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे असतात. तर तुम्हीच तुमचं नियोजन चांगलं केलं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे नक्कीच तुमचे एकशे वीस एकशे तीसपर्यंत मार्क जातात तुमचे. तर तुम्ही हे प्रयत्न केले तर तुमचे नक्कीच शंभर प्लस मार्क जातील आणि शंभर प्लस जरी मार्क असले तुम्हाला तरी तुमचा ॲडमिशन जे आहे एकशे दहा एकशे पाच जरी मार्क असले तरी तुमचा ॲडमिशन गव्हर्मेंट कॉलेजला होतो. आणि गव्हर्मेंट कॉलेजला फॅसिलिटी वगैरे खूप असतात. त्याच्यानंतर तिथल तिथले जे शिक्षण पद्धत आहे ते पण खूप छान असते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ॲडमिशन गव्हर्मेंट कॉलेजला घ्यायचं असेल तर तुमचा स्टडी, त्याच्यानंतर टाईमचं नियोजन ते सगळं काही चांगलं पाहिजे, तरच तुम्ही जे आहे गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन घेऊ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एक्झामचं पण थोडं आपण हायलाईट बघून घेऊया. वर्षातून एकदाच होते हे. एकशे वीस मिनटाचा जे आहे म्हणजे दोन तासाचा पेपर असतो तुमचा. लँग्वेज जे आहे ते इंग्लिश आणि मराठी होते तुमची. आणि टेस्ट मोड काय आहे, ऑनलाईन मोड होणार आहे. त्याच्यानंतर मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे एम सी क्यूज क्वेश्चन येणार आहे तुमचे. त्याच्यानंतर जे आहे एक मार्क भेटतो एक क्वेश्चनला आणि तुमचा चुकीचा आन्सर असला तर त्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर तिथे मार्क तुम्हाला भेटत नाही. आणि हे स्टेट लेवलची एक्झाम आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे काही जे आहे एक्झामची हायलाईट होती. आणि तुम्हाला काही पण अजून कन्फ्युजन वगैरे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकतात. आणि कोर्सला लगेच जॉईन करा, कारण की तुमच्याकडे टाईम खूपच कमी आहे. ज्यांना ज्यांना प्रॅक्टिस चांगली करायची आहे, ज्यांना मार्क्स चांगले घ्यायचे आहे, तर विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सोडवणं हे म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतं. टाईमचं नियोजन होतो, त्याच्यानंतर रिव्हिजन पण होऊन जातो तुमचा त्यामध्येच. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोर्सला जॉईन करा, मला कॉन्टॅक्ट करा, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमच्या प्रिपरेशनला स्टार्ट करा, कारण की तीस तारखेलाच एक्झाम आहे आणि ते डेट आता फिक्स झालेली, ते एक्सटेंड नाही होणार. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आजचा आपला अपडेट होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.